मित्रांनो, आता शॉपिंग करायची, झुडिओमध्ये शॉपिंग करायला चाललो आहे आणि त्यासोबत भूक पण लागली. तर मग पहिले बिर्याणी खाऊ आणि त्याच्यानंतर मग आम्ही झुडिओमध्ये शॉपिंग करायला जाऊ. पहिले बिर्याणी खाऊ, बिर्याणी बघूया कुठे चांगली भेटते. चांगली बिर्याणी खाल्ल्यानंतर मग शॉपिंग. अशी ही जी व्हिडिओ आहे ती छोटीशी व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. मागे जोगेश्वरी मिसळ आहे, जोगेश्वरी मिसळ किंवा त्याच्या बाजूला स्वाद बिर्याणी जी आहे, ह्या दोन गोष्टी आम्ही ट्राय करू आणि त्याच्यानंतर मग पुढे शॉपिंग आपण करूया. ओके.
Lions roaring in the morning sun, searching for a longer day. People feeling like the light has just come. We must never stop the way. Yeah. Birds chirping and I hear my name. Grass green and so alive. Life is happy, but it's so insane. We must merely make a strive. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world. Savannah, let's all take a whirl. Savannah. Lions gonna come. The birds have just begun. We will always take a stand for the people, for the land. Let's go back to when we were young. For the animals we stand. Let's go Back to when the trees were swung. Kids across the land. Savannah, I'm coming home. Savannah, we'll never be alone. Savannah, the beauty of the world.
अशा पद्धतीने आपली शॉपिंग पण झालेली आहे. झुडिओमधून काही शॉपिंग पण केली आणि त्यासोबतच बिर्याणीसुद्धा खाल्ली. स्वाद बिर्याणीमध्ये आम्ही गेलो. बिर्याणी अप टू the mark नव्हती, बिर्याणी ऑन अन ॲव्हरेज होती. बिर्याणी काय मला एवढी आवडली नाही. पण त्याच्यानंतर मग भूक लागली, त्याच्यामुळे मग ती खाल्ली अर्धवट ठेवली ॲक्च्युली, पूर्णपणे खाल्ली नाही. आणि त्याच्यानंतर मग झुडिओमध्ये गेलो, झुडिओमधून शॉपिंग केली. झुडिओमध्ये फक्त मला लहान मुलांसाठी, माझ्या मुलासाठी मला वस्तू आवडल्या. माझ्या मुलासाठी मी टी शर्ट आणि शर्ट मी घेतलं. फक्त टी शर्ट आणि शर्ट घेतलं, माझ्यासाठी काही घेतलं नाही किंवा काही कारण का एवढी चांगली क्वालिटी मला वाटली नाही. लहान मुलांसाठी मला फार आवडलं, कलरफुल होतं त्याच्यामुळे फक्त झुडिओमध्ये जर का तुम्हाला जायचं असेल तर लहान मुलांसाठीच वस्तू चांगल्या असतात. बाकी तर ऑन अन ॲव्हरेज आहेत. तर अशा पद्धतीने आजचा दिवस गेला की बिर्याणी खाल्ली आणि शॉपिंग केली आणि आता आम्ही चाललो आमच्या आमच्या घरी. पद्धतीने दोन्ही गोष्टी झालेल्या आहेत आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी. आता आमच्या आमच्या घरी जाऊया आणि त्याच्यानंतर मग बघूया पुढे काय आजचा प्लॅनिंग आहे. सो तुम्ही बघत राहा आणि पुढे काही एक्सायटिंग होते की नाही आहे ते सुद्धा तुम्हाला कळेल.